शुभप्रभात विद्यार्थ्यांनो. बघा, आतापर्यंत आपण सतरा नंबरचा पाठ बघितला, अठरा नंबरचा पाठ. अठरा नंबरचा पाठ काय होता? माझा अनुभव. आणि माझ्या अनुभवामध्ये काय बघितलं आपण की ते तिघं मित्र, त्यांच्यापैकी जो चंदन आहे हा चंदन आजारी असतो. मग त्याला भेटायला सुमा आणि रेहाना दोघं जातात आणि मग त्या त्याला काय सांगतात की तू लवकर वेळेवर औषधं घे, गोळ्या घे आणि लवकर बरा हो, म्हणजे आपण तिघंजण खेळू. बघा, म्हणजे हा त्यांचा अनुभव होता. असं प्रत्येकाच्या जीवनामध्ये काही ना काहीतरी अनुभव असतात. म्हणजे समजा तुम्ही कुठेतरी गावाला गेले, मग तिथे कोणीतरी पडलं, मग पडल्यावर त्याला कसा त्रास झाला, हा हा अनुभव कसा तुमच्या मनामध्ये कायम लक्षात राहतो. त्याच पद्धतीने असे अनेक अनुभव असतात आपल्या जीवनामध्ये घड घडणारे की ते आपण काय करू शकतो रे, लक्षात ठेवण्यास लक्षात ठेवू शकतो. बघा, आज आपल्याला बघायचे आगगाडी ही कविता. आता आगगाडी या कवितेचे कवी आहेत शंकर विटणकर. बघा, शंकर विटणकर नावाचे कवी काय म्हणतात आगगाडीविषयी? आगगाडी बघा सगळ्यांना आवडते की नाही? कशी असते आगगाडी? डब्याला डबा, डब्याला डबा जोडलेला असतो आणि कशी ती रस्ते रस्ते मस्तपैकी रुळावरून चालत असते, फिरत असते. तुम्ही ते गाणं पण ऐकलं असेल, झुक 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 आगीन गाडी, धुरांच्या रेषा हवेत सोडी, पळती झाडे पाहूया, मामाच्या गावाला जाऊया, जाऊया मामाच्या गावाला जाऊया. ऐकली की नाही कविता? किती छान आहे, म्हणजे कशी पळत जाते. तर आज आपल्याला ह्याच आगगाडी कवितेविषयी अभ्यास करायचा आहे. बघा काय म्हटलंय, ऐका व म्हणा. आता माझ्या मी मी बोलते आणि तुम्ही फक्त ऐकायचंय आणि नंतर म्हणायचंय. झुकझुक गाडी घरांची माळ, चालती फिरती अजब चाळ. झुकझुक गाडी घरांची माळ, चालती फिरती अजब चाळ. धावत जाते गावोगाव, हुंदडत फिरते गावन गाव. धावत जाते गावोगाव, हुंदडत फिरते गावन गाव. पाऊस वाऱ्याची नसे भीती, वाटेत वादळ असो किती. पाऊस वाऱ्याची नसे भीती, वाटेत वादळ असो किती. तिला न अडवी नदी पहाड, टाटा म्हणते झाडन झाड. तिला न अडवी नदी पहाड, टाटा म्हणते झाडन झाड. छंद म्हणा की उद्योग खरा, सर्वांना पोचवी घरा घरा. छंद म्हणा की उद्योग खरा, सर्वांना पोचवी घराघरा. बघा, असे जे कवी आहेत शंकर विटणकरांची ही कविता आहे. काय सांगतायत मग कवी? झुकझुक गाडी घरांची माळ. झुकझुक गाडी म्हणजे काय आहे? जशी काही घरांची माळच आहे. आणि चालती फिरती अजब चाळ, एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाते, दुसऱ्या ठिकाणाहून तिसऱ्या ठिकाणी जाते, अशी चालत फिरतच असते. जशी काही ती काय आहे, जी अजबशी अशी चाळ आहे.
धावत जाते गावोगाव. बघा, सारखी गावोगाव धावत असते, ह्या गावावरून त्या गावावर, त्या गावावरून त्या गावावर, हुंदडत फिरते गावन गाव, नुसते फिरत असते. जसं फुलपाखरं कसे हुंदडत फिरतात रे झाडांवर, फुलांवर, त्याच पद्धतीने ही आगगाडी फिरत असते. पाऊस वाऱ्याची नसे भीती. बघा, तिला पाऊस वाऱ्याची कसलीही भीती नसते, घाबरत नाही. कितीही पाऊस येऊ द्या, कितीही वादळ येऊ द्या, वाटेत वादळ असो, किती पण वादळ आलं तरी ती डगमगत नाही, घाबरत नाही. तिचं काम काय असतं? लोकांना सुरक्षितपणे त्यांच्या गावाला पोहोचवायचं. तिला न अडवी नदी पहाड. बघा, तिला नदी पहाड सुद्धा अडवत नाही. नदी येऊ द्या, पहाड येऊ द्या, ती त्यांच्यावरून, कारण तिचा रस्ता तसा बनवलेला असतो रूळ, आणि त्याच्यावरून ती चालत असते. टाटा म्हणते झाड झाड. तिच्याबरोबर जी झाडं पळतात त्या झाडांना ती काय म्हणते रे? टाटा म्हणत असते. छंद म्हणा की उद्योग खरा. आता तिचा छंद आहे, तिची आवड आहे का काय आहे, पण तो तिचा काय आहे? उद्योग आहे. सर्वांना पोचवी घराघरा. सर्वांना ती काय करते रे मग? घरोघरी सुखरूपपणे पोहोचवते. बघा, शंकर विटणकरांनी किती छान कविता लिहिली की नाही. आता ही कविता तुम्ही काय करायची आहे, नोटबुकमध्ये तुमच्या वहीमध्ये छान पद्धतीने लिहून काढायची आहे, वाचायची आहे आणि पाठ करायची आहे. तसेच त्याच्या मागे जे प्रश्न दिलेले आहेत, प्रश्न एक, प्रश्न दोन आणि प्रश्न तीन, हे प्रश्न तुम्हाला तुमच्या वहीमध्ये लिहायचे आहेत. ओके.